नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. जवळपास 2.5 ते 3 वर्षानंतर आता 1-2 महिन्यात नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहे, असं आशादायक चित्र सर्व महाराष्ट्रातील शहरात राहणाऱ्या नागरिकांना वाटत आहे. निवडणुकीचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण सोडत पार पडली आहे, त्यानंतर प्रभागातील आरक्षणाची सोडत पण पार पडली आहे आणि आता कोणत्याही क्षणी या निवडणुकीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोग जाहीर करेल अशीच परिस्थिती आहे. ज्या दिवशी प्रभागाची आरक्षण सोडत जाहीर झाली त्याच दिवशी या निवडणुकीसाठी असणारी प्रारूप मतदार यादी पण प्रसिद्ध झाली आहे आणि ही मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तिचं अवलोकन करणाऱ्या ज्या प्रमुख पक्ष निवडणूक उतरणार आहेत त्यांनी त्याचं अवलोकन केलं आणि लागलीच धाराशिव शहरात तर पत्रकार परिषदा घेऊन महाविकास आघाडी आणि महायुती यांनी मतदार यादी एक बाजू सांगत होती की त्यात किती घोळ आहे, काय काय आहे, तर दुसरी बाजू सांगत होती की थोडाफार आहे, ते दोष दुरुस्ती ही तुम्ही त्याच्याबद्दल आक्षेप नोंदवल्यानंतर पूर्ण होईल, परंतु पुढचे महाविकास आघाडी ही त्यांना पराभव सामोरं दिसू लागल्यामुळं ते बेछूट आरोप करत आहेत असंही त्यांनी सांगितलं. पण धाराशिव शहरातील नागरिक मात्र या दोन्ही पक्षातील शहर प्रमुखांना हात जोडून मनातून सांगत असतील, अरे बाद झालं तुमचं हे, आम्हाला नेहमी पावलोपावली तुमची आठवण येते अशी परिस्थिती तुम्ही शहराची केलेली आहे. शहराच्या रस्ते, पाणी, स्वच्छता याकडे तुमचं अजिबातच लक्ष नाही की काय अशी वाटण्यासारखी स्थिती आहे. शहरातील एकही एखादा दुसरा अपवाद वगळता रस्ता कुठं आहे आणि त्यात खड्डे किती आहेत हे सांगणं सुद्धा अडचणीचं आहे. कुठलाही शहरातील नागरिक कोणत्याही रस्त्यानं चालला तरी त्याला सारखं खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतो. त्या खड्ड्यातून जाताना येताना जे काही त्याच्या शरीराचे हाल होत असतील ते तुम्ही कधी पाहणार आहात? की उगाच तुमच्या तुमच्या राजकारणासाठी आणि <clears throat> दुसऱ्या यांच्यापेक्षा आमचा पक्ष कसा श्रेष्ठ आहे हेच सांगत राहणार आहात? पूर्ण शहरात रामकृष्ण परमहंस महाविद्यालय नजीकची एक आणि <clears throat> दुसरी जी मल्टीपर्पज हायस्कूल आहे तिथं ह्या दोन मुताऱ्या सोडल्या तर सार्वजनिक मुताऱ्यासुद्धा शहरात तुम्ही करू शकला नाहीत आणि तुम्ही परत आज आमच्याकडं मतं मागायला येतात. ही खरी तर तुमची चूकच नाही. आम्हाला आमच्यासाठी काय हवंय हे करून घेता येत नाही, त्याचा तुम्ही लाभ उठवता आणि मग 2-2 3-3 आणि आता चौथ्या पाचव्या वेळी पण तुम्ही निवडणुकीसाठी उभे राहताल आणि निवडून पण येताल. तेव्हा कधीतरी चुकून वेळ मिळाला तर शहरातील नागरिकांच्या प्रश्नाकडे पण लक्ष द्या. त्यांना किमान सुखसुविधा तरी निर्माण करून देता येतील हे तरी बघा. 5-6 दिवसाला उजनीचं पाणी तुम्ही शहराला पुरवठा करता, ते त्याचा कालावधी कमी करत किमान 3 दिवसावर तरी आणा, म्हणजे लोकांना तुम्ही काहीतरी आमच्यासाठी करता असं वाटत राहते. सर्व धाराशिव शहरातील नागरिकांना आमचंही कळकळीचं म्हणणं आहे, तुम्ही खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी काम करणाऱ्या अशा व्यक्तीला तुमच्या प्रभागातून निवडून देण्याचा प्रयत्न करा. तुमचे लागेबांधे, तुमचे संबंध हे जरा बाजूला ठेवा, पण आपल्याबरोबरच इतरही नागरिकांना काय त्रास होतोय याची कायम जाणीव ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही मतदान करा. एक <clears throat> महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणं की शहरासाठी जो विकास निधी <clears throat> आम्ही झगडून बिघडून आणतो त्याच कामं सुरू होण्याआधीच त्याच्यावर स्थगिती आणण्याचं काम भाजपचे नेते मंडळी करतात असा त्यांचा आक्षेप आहे. तर भाजपचं म्हणणं असं आहे, हे नुसत्या गप्पा मारतात, हे टक्केवारीसाठी यांचं टक्केवारी हीच यांना महत्त्वाची आहे असं त्यांचा आक्षेप असतो. मग खरं काय खोटं काय हे जनतेला माहीत नाही असं नाही, परंतु उगं हे एकमेकाच्या अंगावर कळवंड सारखं भांडणं धावत जात कळवंडीसारखं भांडणं करायचं सोडून द्या आणि कधीतरी थोडं शहराचं पण चेहरा मोहरा बदलेल. शहर धाराशिव कुठं आहे असं आपण जेव्हा बाहेर कुणी आपल्याला विचारलं तर त्याला आपलं गावाचं ओळख आपल्याला व्यवस्थित सांगता येत नाही, तोही ओळखत नाही. मग त्याला सांगावं लागतं, आई तुळजाभवानीच्या तुळजापूर ज्या ठीक जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्याचं नाव धाराशिव आहे आणि त्या धाराशिव शहरातले आम्ही रहिवासी आहोत असं. तर ही ओळख पुसून टाकण्याचं आणि ठळक ओळख निर्माण करण्याचं काम करा, एवढीच आमची अपेक्षा आहे. जिल्ह्यातील सहकारी साखर कारखाने आणि खाजगी गुळ पावडर उद्योग यांची गळीत हंगाम लवकरच सुरू होणार आहे. सिद्धिविनायक ग्रीनटेकच्या युनिट क्रमांक 2 खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील गळीत हंगामाचा शुभारंभ काल सिद्धिविनायकचे सर्वेसर्वा भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष, सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या मातोश्रीच्या हस्ते झाला. यावेळी बोलताना दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी यावर्षी अतिवृष्टीमुळं ऊसाच्या शेतीलाही फटका बसलेला आहे. अनेकांच्या फडातील ऊस आडवे झाले आहेत, तर काहींच्या ऊसात पाणी पण आहे. अशा शेतकऱ्यांच्या ऊसाला सर्वप्रथम आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि शेतकऱ्यासमोर उभं राहिलेले संकट दूर करण्यासाठी आमचाही थोडाफार हातभार लावणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी दत्ताभाऊ कुलकर्णी, बालाजी कोरे, सिद्धिविनायक ग्रीनटेकचे MD Ganesh Kamte, Siddhivinayak ॲग्रोटेकचे MD, Siddhivinayak multistate cooperative सोसायटीचे MD आणि खामसवाडी आणि परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, सिद्धिविनायक परिवाराचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही आणि तुमच्या घराला लागली असेल वाळवी तर चिंता कशाला? उचला मोबाईल आणि करा कॉल 9765613800 यावर आणि वाळवी, उंदीर, घूस, ढेकून, झुरळापासून मिळवा मुक्ती. निवडणुका जसजशा जवळ येतील तसतसे भाजपचे वेगवेगळे कार्यक्रमाची ही होत राहील. परवा काल भाजपच्या कार्यालयात संवाद, जिल्ह्यातील पक्ष कार्यकर्त्यांशी संवाद हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड, छत्रपती संभाजीनगरचे आमदार केनेकर, भाजपचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, ॲडव्होकेट नितीन भोसले आदी मंडळी उपस्थित होती. या संवादाच्या वेळी नगर परिषद निवडणुकीसाठी आपली नीती काय असेल, त्याचबरोबर येऊ घातलेल्या पदवीधर विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघासाठीची मतदार नोंदणी कशी करून घ्यावी आणि अतिवृष्टीमुळं जो शेतकरी बाधित झाला आहे त्यांच्यासाठी काय करावं आदीवर चर्चा या संवादा बैठकीत झाली. या बैठकीला जिल्हाभरातून भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावसानं सध्या उघडीप दिली आहे, तरी मागच्या काही जे मोठे पाऊस पडले त्यामुळं शेतात चिखल आणि पाणी आहे. तरीही याच्यात <clears throat> जे अतिवृष्टीनं आणि पुरामुळं पीक शेतात उभं राहिलेलं दिसून येत आहे, त्या पिकाची काढणी आता शेतकऱ्यांनी सुरू केली आहे. चिखलात असो किंवा त्या पाण्यात असो उतरून ती पीक काढणी काढणीला शेतकरी वर्गानं वेग दिलेला आहे. सोयाबीन, उडीद, मूग याची काढणीला वेग आलेला आहे. त्याचबरोबर सर्वांनी एकदाच आता काढणी सुरू केल्यामुळं साहजिकच ते पीक भरडण्यासाठी जी आता सध्या सर्व यंत्राद्वारेच लोक भरडणी करतात. त्यामुळं त्या यंत्र, ज्यांच्याकडेही यंत्र आहे त्यांना मोठं डिमांड आलेलं आहे आणि मग <clears throat> त्यांनीही थोडंफार भाववाढ केलेली दिसून येत आहे. तसं आहे तेवढं का होईना पीक आपल्या पदरात पडावं यासाठी शेतकरी वर्ग कितीही त्रास झाला तरी हे काम करताना सर्वत्र दिसून येत आहे. इथेच आता थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.